रामकृष्ण हरी मंडळी, मी उर्मिला मनसुके. नवरात्री स्पेशल देवीचे गीत स्वतः तयार केलेले आहे, ऐकवते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवरात्र आली साजिरी, तुळजापूरला चला की कारभारी. नवरात्र आली साजिरी, तुळजापूरला चला की कारभारी. तुळजापुरी गेल्याव घेतान काय व, तुळजापुरी गेल्याव घेतान काय व, परडीचा नाद मला भलताच हाय व, परडीचा नाद मला भलताच हाय व, परडी घेऊया हातावरी, तुळजापूरला चला की कारभारी. नवरात्र आली साजिरी, तुळजापूरला चला की कारभारी. तुळजापुरात गेल्याव घेतान काय व, तुळजापुरात गेल्याव घेतान काय व, माळीचा नाद मला भलताच हाय व, माळीचा नाद मला भलताच हाय व. कवड्याची माळ घालू गळ्यामधी, तुळजापूरला चला की कारभारी. कवड्याची माळ घालू गळ्यामधी, तुळजापूरला चला की कारभारी. नवरात्रे आली साजिरी, तुळजापूरला चला की कारभारी. नवरात्र आली साजिरी, तुळजापूरला चला की कारभारी. तुळजापुरात गेल्याव घेतान काय व, तुळजापुरात गेल्याव घेतान काय व, पोताचा नाद मला भलताच हाय व, पोताचा नाद मला भलताच हाय व. पोत खेळू देवीच्या दारी, तुळजापूरला चला की कारभारी. पोत खेळू देवीच्या दारी, तुळजापूरला चला की कारभारी. नवरात्र आली साजिरी, तुळजापूरला चला की कारभारी. नवरात्र आली साजरी, तुळजापूरला चला की कारभारी. तुळजापुरात गेल्याव घेतान काय व, तुळजापुरात गेल्याव घेतान काय व, चुडा पातळाचा नाद भलताच हाय व, चुडा पातळाचा नाद भलताच हाय व. पातळ घालू देवीच्या अंगावरी, तुळजापूरला चला की कारभारी. पातळ घालू देवीच्या अंगावरी, तुळजापूरला चला की कारभारी. नवरात्रे आली साजिरी, तुळजापूरला चला की कारभारी. नवरात्र आली साजिरी, तुळजापूरला चला की कारभारी.
तुळजापुराला गेल्याव घेतान काय व, तुळजापुराला गेल्याव घेतान काय व, कापूर प्रसादाचा नाद भलताच हाय व, कापूर प्रसादाचा नाद भलताच हाय हो. हौस माझी झाली या पुरी, माता ठेवू देवीच्या चरणावरी. हौस माझी झाली या पुरी, माता ठेवू देवीच्या चरणावरी. तुळजापूरला चला की कारभारी, तुळजापूरला चला की कारभारी. नवरात्र आली साजिरी, तुळजापूरला चला की कारभारी. नवरात्र आली साजिरी, तुळजापूरला चला की कारभारी, तुळजापूरला चला की कारभारी. आई राधा उद उद बोल भवानी माता की जय हो.